नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सीसी वरून खाली या, कमेंट करा. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या दादा. स्वागत आहे, या जेवायला. जेवाय या, जेवण चालू आहे. नमस्कार, स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. सीसी वरून खाली या, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर कमेंट करत चला छान छान. बोला, बोलत चला, हॅलो हाय बोलत चला, कमेंट करत चला. स्वागत आहे ताई दादा लाईव्ह मध्ये. या सीसी वरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. बरेच मेंबर लाईव्हला जॉईन झालेत. या सीसी वरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. पांडुरंग दादा, सरस्वती ताई, जेवण जेवण काय बनवलं? कोंबडा कापला, या जेवायला पांडुरंग दादा. Like done, thank you so much Pandurang दादा. जेवा या पांडुरंग दादा, जेवण चालू आहे. नमस्कार सर्व दादा ताईंचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसी वरून खाली या, कमेंट करत चला. पाऊस चालू आहे, जेवायला आलो असतो पण वय. हा, पाऊस चालू आहे खरं. तुमचं जेवण झालं का दादा? आमच्या वहिनी साहेब कुठं आहे? घरी आहे का बाहेर आहे तुम्ही?
बोला, बोलत चला, कमेंट करत चला छान छान. लाईव्हला लाईक करत चला, नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. बालाजी स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बालाजी दादा, सतीश दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. प्यार से बोलो, जोर से बोलो, सरस्वती बोलो. <laughs> बालाजी दादा म्हणतात जेवण झालं. बोला जेवण झालं म्हणजे माझं झालं का विचारताय का तुमचं झालं म्हणून सांगताय? एक number like done. Thank you so much Prashant दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये प्रशांत दादा, नमस्कार. बालाजी दादा कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे बालाजी दादा, तुम्ही कसे आहात? आणि किरण दादा शिंदे, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. किरण दादा, पांडुरंग दादा म्हणतायत जर्शीच्या धारा काढल्या का? हो, जर्शीच्या धारा काढल्या. तुमचे दादी दाजी दूध वाढायला गेले. आणि बालाजी दादा तुमचं झालं का विचारतोय. माझं चालू आहे, या जेवायला. जेवाया लाईक करत चला, लाईक करा बालाजी दादा. हो खूप चांगला आहे. काय चांगला आहे? तुम्ही चांगला आहे होय. बरं असू द्या, चांगलेच राहा, मस्त राहा आणि मला सपोर्ट करत चला. सुखदेव शिंदे, चेहऱ्याला काही टॅक्स भरावं लागलं का काय बघण्यासाठी? नाही नाही, अहो जेवण चालू आहे, तुम्ही मला नजर लागल तुमची म्हणून बंद केलंय. या जेवायला सर्वांनी, सर्वजण नवीन आहात आणि प्रशांत दादा आणि अं, <clears throat> Prashant दादा आणि पांडुरंग दादा सोडले तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बालाजी दादा, सुखदेव दादा आणि किरण दादा, परत सतीश दादा, सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटपट. सर्व दादांचं ताईंचं मी कसं ओळखायचं, तू मला पुढे यायला पाहिजे होय का? बरोबर, लाईव्हला लाईक करा की मग समजतंय की बालाजी दादा. खाऊ दे घ्या हो पोटाला. ताई पुढे या ना. हो येणार, थोडं जेवण बाकी आहे का? हात धु. जेवताय का? काय खाता एवढं स्पेशल? <laughs> नको तुम्हाला सांगायला, माझी तुमची नजर लागल मला, माझं पोट दुखल. <laughs> सुखदेव दादा नवीन आहात, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. ताई पुढे या ना, कसं ओळखायचं तुम्हाला? होय.
जगन शिंदे दादा, शिंदे दादा, जगन दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कुठले आहात ताई तुम्ही? बालाजी दादा सांगोल तालुक्यातून आहे, पारेगावातून. रेखा साळुंके, रेखाताई हाय, स्वागत आहे, नमस्कार. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा रेखाताई. सुखदेव दादा आली का लाईक? आली आली सुखदेव दादा, तुम्हीच केली आहे. बालाजी दादा तुम्ही नाही लाईक केलं अजून, लाईक करा लाईव्हला. नाही निवांत जेव्हा आहे तसं काही नाही. हो का? म्हणून म्हणलं तुम्ही लयच म्हणायला लागला चेहरा दाखवा चेहरा दाखवा, म्हणलं धुवायला लागतोय का काय केलं. Thank you so much. आवर रे का ताई, मला तर एकच दोनच दिसतेत, प्रशांत दादाचं आणि सुखदेव दादाचं, दुसरं कोणाचं दिसतच नाही. पांडुरंग दादा गेले का गायबच झाले वाटते. पाऊस आला काय जेव्हा यायला लागलेत काय पावसात भिजत. आणि सगळा अंधार दिसतो आहे, तुमचं तोंड दिसत नाही. अहो दादा, काय शिंदे दादा जेवण चालू आहे हो, म्हणून जरा बॅक कॅमेरा केलाय, समजून घ्या घ्यावं. नाही मला आता हातच धुवायला लागल. पांडुरंग दादा कोंबडा देवाला कापला का असाच कापला? असाच मुसलमानाकडं कापला व शेजारलाच राहतात आमच्या, असाच कापला. मुंबईवाले ड्रायव्हर आलेत, आमचे दीर आलेत, सासूबाई मुंबईला जायचे डोळ्याचं ऑपरेशन करायला दिरासोबत उद्या, म्हणून म्हणलं आलेत कावा तर सगळीजण कापा, सगळीजण खाऊया गोळ्या मेळ्यानं, म्हणून कापलाय, बाकी काय नाही. बालाजी दादा पहिल्यांदा तुमच्या लाईव्ह वरती आलो आहे. बालाजी दादा म्हणूनच म्हणते चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा हो. लाईक केलं मग लाईक केलं तर दिसत कसं नाहीये मला बालाजी दादा तुमचं? तुम्हाला तर दिसतंय का वरती स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय लाईक केलेलं? किती लाईक वाढलेत ते दिसतंय का तुम्हाला? अरे बापरे. <laughs> बोला बोलत चला, आता धुतला हात, आता बोलत चला, राहू द्या, नंतर करते जेवण. आणि दादा, कार्तिक दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही, कुठून आहात? नमस्कार सर्व दादांना ताईंना आदरणीय नमस्कार. सर्वांनी बोला ताई निवांत जेवण करा, नंतर समोर या. नको आता बंद. हडूट हाडगी. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि स्वामी दादा आले काय? जय श्रीराम, जय श्रीराम स्वामी दादा. काय आहो तुम्ही नंबर पाठवला नाही, किती रविराज दादा वाट बघून वाट बघून गेले. आणि कार्तिक दादा तुम्ही कुठून आहात ते सांगा ना. कार्तिक दादा मी सांगोल तालुक्यातून आहे, तुम्ही कुठून आहात ते सांगा. पांडुरंग दादा मुलं अभ्यास मुलांचा अभ्यास करून घ्या. हो अभ्यासच चालू आहे त्यांचं, उद्या परीक्षा आहे ना. त्यांचं पाठांतर झालंय का ते बघतेत, आधी पाठ केलंय आता वहीत लिहून काढायचं चालू त्यांचं. आणि रामेश्वर रामेश्वर दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. रामेश्वर दादा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक डन करत चला. मुकेश दादा सांगोलीची ताई कशी आहे? सांगोल्याची ताई एकदम मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात मुकेश दादा? आणि स्वागत आहे लाईव्ह मध्ये मुकेश दादा, नमस्कार तुम्हाला. क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय. सुखदेव दादा भाजीचा लय भारी वास येत होता. <laughs> आता काय करा प्रशांत दादाला, काय मगाशी शेणाचा वास येत होता, गया बांधत होती तेव्हा, आता तुम्हाला भाजीचा वास आला, काय पंचायत झाली बाई. <laughs> कार्तिक दादा अकोला म्हणजे अकोला जिल्ह्यातून आहे का अकोला गावातून आहे ते सांगा. आणि लाईक म्हणजे काय, लाईक म्हणजे काय असं थंब दिलंय त्याच्यावर टच करायचं लाईक होत. हो स्वामी दादा एवढं पण माहित नाही का? आता दोन तीन वेळा लाईव्हला आला की आव सांगितलं आता, आता करून घ्या. जमलं का? झालं झालं वाटतं, कुणाचं झालंय काय माहित नाही, पण स्वामी दादा मला तर वाटतंय तुमचंच झालंय. अं, जगन दादा सांगोल्यामध्ये एखादी पोरगी असली तर सांगा, आमचं लग्न नाही झालं. अरे बाबा काय आता लग्न करायचं एक चॅनलच काढायला लागतोय का काय कुणास का, मला काय कळना झालंय. <laughs> माझं तर झालंय बाबा, काय करू नका, मी तुमची ताई आहे. मुकेश दादा like done, thank you so much Mukesh दादा. तुमचं जेवण झालं का? संजय दादा काय म्हणतायत? संजय दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. महाजन संजय दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक डन करा. आणि ज्यांचे कोणाचे चॅनल असतील माझे शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाका, उद्यापर्यंत तुम्हाला रिटर्न मिळतील. कारण बारा तासानंतर रिटर्न केलं की फायदा, बारा तासाच्या आत केलं की लॉस, असा आहे त्याचं नवीन नियम आहे. ताई तू कुठून बोलत आहे? तुझ्या गावात गावाचं नाव काय आहे तू मला सांगू शकशील का? तुझं जेवण झालं का? जेवण निवांत कर तू. कशाचं निवांत करते, धुतला हात आता. असू द्या, तुमच्यासोबत बोलायचं आहे. तुम्ही काय तीन तीनदा बोला येणार आहे मला, जेव्हा ऑफलाईन असते तेव्हा, ऑनलाईन असते तेव्हाच बोलणार आहे. म्हणून आता सर्व दादांची फरमाईश होती, चेहरा दाखवान, तोंड दाखवान, बोलान, म्हणून म्हणलं आता बोलायचंच. मी सांगोल तालुक्यातून पारे गावातून आहे दादा. बालाजी दादा चला आता मी जेवायला जातो, नंतर बोलतो, बाय. काय अहो मला बोलवलं तुम्ही चालला, असं कुठं असतंय वैराव? असं नका करू बालाजी दादा, थांबा जरा वेळ. आता मी धुतलंय, जोपर्यंत मी बंद करत नाही तर वर जाऊ नका.
आणि गौतम दादा स्वागत आहे गौतम दादा लाईव्ह मध्ये. नमस्कार तुम्हाला, क्रांतिकारी जय भीमानाचं जय शिवराय. आणि आदरणीय नमस्कार. लाईव्हला लाईक करा गौतम दादा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आहात तुम्ही. सर्वप्रथम मान सन्मानाचा आदराचा स्वाभिमानाचा कडक निळा भडक भडक क्रांतिकारी जय भीम, जय भीम दादा. आणि संविधान मुकेश दादा, श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गौतम दादा पाच number like, thank you so much Gautam दादा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या गौतम दादा. पांडुरंग दादा काय म्हणताय? लय घाळपणा लय मुलांच्या अभ्यासाबाबतीत. सरस्वती नाही नाही त्यांचं चालू आहे, अभ्यास चालू आहे व. नाही नाही पांडुरंग दादा तसं नाही हो का, त्यांचा अभ्यास चालू आहे, पाठांतर झालं, लिखाण चालू आहे आता. मग लिखाण चालू, पाठांतर चालू असतं तर बसले असते हो. आता लिखाण चालू आहे म्हटल्यावर मग म्हटलं तिला विचारूनच लाईव्ह चालू केली, करू का? ती म्हणली कर, मी आता लिहिणार आहे म्हणून केली हो. तसं कशाला करते हो, पोरांचं नुकसान आपलं काय. आणि कार्तिक दादा काय म्हणताय? जिल्हा अकोल्यातून हो, बर बर, thank you so much. असा सपोर्ट करा का कार्तिक दादा मला. आणि राम कुटे दादा स्वागत आहे राय लाईव्ह मध्ये. राम दादा खूप छान दिसतेस आज. काय हो, हाय असं साधं सिंपलच आहे, काय छान दिसण्याचं. बरं thank you, मनापासून धन्यवाद तुमचं रामदादा. आणि पाऊस उघडला का? कुठला वाढला जोर पावसाचा? आम्ही विसरणार नाही तुम्हाला, विसरूच नका. विसरून कसं चालेल, तुम्ही मला विसरला तर मी कुठं जाऊ. आणि शीतल पवार हॅलो, शीतलताई हॅलो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये, नमस्कार तुम्हाला. आणि शीतलताई नवीन आहात तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. संजय दादा बोला बाय, का म्हणताय, जाऊ नका संजय दादा. आणि पांडुरंग दादा लग्न व्हायचं एजंट होऊ नका सरस्वती, ह नका, नाही बाई तसलं काय मला येत नाही. माझंच लगीन होता होता माझं मला नाकी नऊ आले, दुसऱ्यांचं कुठं बोकांडी घेऊ अजून. आणि गावडे दादा आलेले आहात आहेत. गावडे दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरिताई, रामकृष्ण हरी दादा लाईव्हला लाईक करा. आणि नहुष चव्हाण दादा स्वागत आहे, स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये, नमस्कार तुम्हाला चव्हाण दादा. आणि लाईव्हला लाईक करा चव्हाण दादा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्ही नवीन आहात चॅनलवर. आणि सुखदेव दादा काय म्हणतायत, एक नवीन नियम निघाला आहे आता सांगू का तुम? हो सांगा की काय आहे ती. आणि कोण बिलिंदर आलाय? अजय तुझा की तू कशाला आलायस बाबा? सगळ्या युट्यूबवरनं उतरलेले पनवती बैल वळू. सुजित दादा स्वयंपाक झाला की नाही? स्वयंपाक झाला, जेवण चालू होतं, सगळ्यांची रिक्वेस्ट आली चेहरा दाखवा समोर या आणि बोला म्हणून. आता अर्ध सोडलं ना आली तुमच्यासोबत गप्पा मारायला. सुमित सुजित दादा लाईव्हला लाईक करा, लाईक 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 वाढू द्या पटापटा. आणि पांडुरंग दादा, माझे आजच्या दिवसातले तीन लाईक आणि तीन video like, thank you so much Pandurang दादा, असाच सपोर्ट राहू द्या लाईफ टाईम. आणि स्वामी दादा, ताई माझी आई उपीट केले खातो. उपीट का केले? दुसरं काय बनवाय सांगायचं ना मग. तुम्ही कुठून आहे संतोष दादा? स्वागत आहे लाईव्ह मध्ये संतोष दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा संतोष दादा. सांगोल तालुक्यातून आहे मी संतोष दादा, तुम्ही कुठून आहात? Bipin, I know I know, काय I know, काय माहिती तुम्हाला? बिपिन शहा, काय माहिती आहे दादा तुम्हाला? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय भीम जय भगवान ताई. संतोष दादा जय भीम जय भगवान. आणि जगन दादा, मॅडम तुम्हाला लाईक केलं तर पैसे मिळतात का तुम्हाला? अहो चॅनल मोनोटाईज व्हायचा आहे अजून चार हजार तास, अजून चॅनल मोनो व्हायचा, तेवढे तास कंप्लीट व्हायला पाहिजे, मग पेमेंट यायला चालू होतं. जगन दादा आता लगेच कुठलं व लगेच आलं असतं तर मी बंगला हे अशा हे असं पत्र तर दाखवलं तर मी म्हणचाल हो का, तिथं वरच्या कोपऱ्यात दिसतंय का तुम्हाला? थांबा दाखवते, कुठं दिसत नाही काय ग? हो का, असल्या गंजलेल्या पत्र्यात राहिली असती का मी? हो का, आमचं असं एक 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 कोपर गंजाय लागले. गजानन दादा, असल्या गंजक्या पत्र्यात राहिली असती का मी? कवा चार मजली बंगला बांधून राहिली असती माहिती का? <clears throat> दिसण्यावर जाऊ नका, माझ्या कष्टावर जावा फक्त. दीपक ऑफिशियल दादा like done, thank you so much Deepak दादा. आऊल हा, आणि दीपक दादा तुम्ही नवीन आहात चॅनलवर, लाईक डन केलंय तसं न सांगता चॅनलला सबस्क्राईब पण करा. स्वागत आहे दीपक दादा लाईव्ह मध्ये. आणि कसे आहात तुम्ही, जेवण झालं का? छान वेणी घातली यशवंत दादा, तुम्हाला माझी वेणी लय आवडती का? अहो केस जास्त नाही हो, छोटीच आहे, पण माझी हेअरस्टाईलच अशी असते नेहमीची. मला लय वरडते तू सारखी अशी हेअरस्टाईल करते, वेगळं काहीतरी चेंज कर, पण मला नाहीच आवडत काय, हाय असंच बरं आहे. सर्जे सर्जेराव, स्वागत आहे सर्जेराव दादा, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्जेराव दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नवीन आहात तुम्ही. आणि रामेश्वर दादा, ताई तुमचं नाव काय आहे ताई? नाव विद्येची देवता सरस्वती, सरस्वती नाव आहे रामेश्वर दादा माझं. चॅनलवरती जाऊन बघा. आणि पांडुरंग दादा काय म्हणताय, मी अभ्यासाबाबतीत मी रोज विचारणार तुला. हो विचारा ना, का नाही विचारणार, विचारा. दीदीनं आमच्या पाचवीत असताना पहिला नंबर काढला होता ना, किती पडले होते? शहाण्णव पंच्याण्णव पर्सेंटेज पडले होते पाचवीत असताना. मग आता पण टॉपलाच होणार ना, काम करून पण. गुणी मुलगा, गुणी मुलगा दादा, आता तुमचं नाव सांगा बाबा, असं काय बोलता येणार नाही मला. नमस्कार ताई म्हणतायत, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. आणि तुम्ही नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या दादा. आणि गजानन दादा, जगन दादा, अहो उलट होतंय व मला समजत नाही. मुलं किती मॅडम तुम्हाला? एक मुलगा एक मुलगी दादा मला, शिंदे दादा. आणि पांडुरंग दादा बघायचं सरस्वती. हो बघते. आणि सो बघूया ना, बघूया, सांगणार ना तुम्हाला. अहो पेढे द्यायला तुमच्या भाचीला तुमच्याकडेच पाठवून देणार, नाही तर पेढे खायला तुम्ही इकडे या पांडुरंग दादा, ठीक आहे. सोपान दादा लाईव्ह मध्ये सागरे. ए बाबा जागी बाबा, कुठनं आलायच? पन्नवती. आणि नवीन नियम आहे असा, जास्त लाईक केल्यावर मोदी जीएसटी लावणार आहे. हो ग बसा संभाजी राऊत. स्वागत आहे संभाजी दादा लाईव्ह मध्ये. पांडुरंग दादा चालू लाईव्ह मध्ये काहीही नाही, मुलांचं भविष्य बघायचं सरस्वती. हो ओके, नमस्कार ताई. इंदिराताई स्वागत आहे. बारा number like done, thank you so much. Vedant आपल्या ताई आपल्या देव कुठे उभा राहील? ताई आपल्याला देव कुठे उभा राहील? राहील ना एक ना एक दिवस नक्की आपल्या क आपल्या मेहनतीला फळ देईल देव एक ना एक दिवस. देवीदास दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चॅनलला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करा. आणि गजानन दादा पत्र्याचे शेड आहे पण लय छान आहे. हो thank you so much. शेतकरी राजा बोलणे कडक. हो शेतकरी राजा दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कडक बोलायलाच लागतं हो. आवाज दमदार कडक असल्याशिवाय कसं चालणार? पांडुरंग दादा चॅनलला मोनो झाल्यानंतर आमचे स्वागत. हो हो बरोबर आहे. चला ठीक आहे, okay bye, thank you so much, धन्यवाद मनापासून. आता राहिलेल्या कमेंट सॉरी बरं का, उद्या वाचू दुपारी. बाय.